राम राम मंडळी. तुम्ही म्हणाला ही बाई काय करते आहे इथे? अहो, आज होळी नाही का? आज होळी आहे. होळीसाठी हे चक्र केलं आहे मी पिठाचं. हे चक्र म्हणजे काय असतं तर शुभचक्र म्हणतात याला. आणि हे होळीच्या
बघा मंडळी, हे आता गौऱ्या टाकत आहे मी. या गौऱ्या म्हणजे गोमित्रात भिजवून बनवलेल्या गाईच्या शेणाच्या गोळ्या. आणि आता मी टाकत आहे शिंगोळ्या. शिंगोळ्या म्हणजे शिंगोळ्यांचा हार मी टाकत आहे त्याच्यामध्ये. हे सर्व होळी आता आपण पेटवू. यामुळे वाईट शक्ती दूर राहतात आणि घरात सुखसमृद्धी येते असं मानतात. आणि हा बघा फुलांचा हार. होळीच्या पूजेसाठी ताज्या फुलांचा हार वाहिला जातो. यामुळे बघा काय होते, वातावरणात सुगंध पसरतो आणि होळीच्या ज्वालांमध्ये एक प्रकारची पवित्रता येते, हो की नाही? आणि बघा हे टाकलं आहे मी तूप. तुपामुळे अग्नी प्रज्वलित होते आणि खालून कापूर लावला आहे, भीमसेनी कापूर. आणि त्याच्यामध्ये बघा ही पानं टाकलेली आहेत, ही दिसत आहेत ना, ही पानं म्हणजे आपल्या शेतकरी राजासाठी समृद्धी यावी म्हणून ही पानं टाकत असतात, कापसाची पाने.
पहिले निवत तुझे नंतर फिरावं लागते ते पाणी.
आणि बघा हे नैवेद्य आपल्या शेतकरी राजानं पिकवलेलं अन्नधान्य होळीला अर्पण करून होळीला प्रसन्न करायचं असतं. होळी होळी पुरणाची पोळी बघा. आता बघा होलिका मातेला मी हे जल अर्पण करून पूजा करते आहे, फुलं वाहते आहे, पानं वाहते आहे. आणि आपणाला माझ्यातर्फे होळीच्या हार्दिक शुभेच्छा.